नगर परिषदेच्या योजनेअंतर्गत नंदुरबार शहरातील अंधारे चौकात विजयदशमीच्या मुहूर्तावर तुळशी वृंदावनाचं शिल्प साकारण्यात आलं असून त्याचं उद्घाटन उद्योगपती मनोज रघुवंशी यांच्या हस्ते करण्यात आलं. तुळस पवित्रता, भक्ती आणि समर्पणाचं प्रतीक आहे. तुळशी वृंदावन जयाचे द्वारी, धन्य तो प्राणी संसारी, असं तुळशी वृंदावनाचं महत्त्व सांगितलं जातं. विजयादशमीच्या मुहूर्तावर गुरुवारी दोन ऑक्टोबरला शहरातील अंधारे चौकात भक्तीचं प्रतीक असलेल्या तुळशी वृंदावनाचं शिल्प नगर परिषद योजनेअंतर्गत साकारण्यात आलं. चौकाच्या मध्यभागी गोलाकार कप्प्यावर दर्शनी भागात तुळशी वृंदावनाचं शिल्प बसवण्यात आलं असून त्याचं गुरुवारी उद्योगपती मनोज रघुवंशी यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. तर शिवसेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी तुळशी वृंदावनाचं पूजन केलं. यावेळी शेतकरी सहकारी संघाचे चेअरमन बी के पाटील, माजी उपनगराध्यक्ष कुणाल वसावे, माजी सभापती कैलास पाटील, बाजार समिती सभापती दीपक मराठे, माजी जीप देवमन पवार, माजी नगरसेवक यशवर्धन रघुवंशी, रवींद्र पवार, परवेज खान, वकील पाटील, हिरालाल चौधरी, गजेंद्र शिंपी, रियाज खाटीक, रोशन कुरेशी, फारुख मिस्त्री, वर्त्या पाडवी, अमित रघुवंशी, पुष्पेंद्र रघुवंशी, आनंद रघुवंशी, प्रेम सोनार, विजय माळी, जगन माळी, निंबा माळी, विनोद राजपूत, मोहित सिंग राजपूत, अतुल पाटील, अंबू पाडवी, नवीन बिर्ला, किशोर पाटील, प्रकाश माळी, सुरेश घाटे, दादाभाई मिस्त्री यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya न्यूज, नंदुरबार.